नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल किंवा बातम्यांमध्ये किंवा यूट्यूब चॅनलवरती देखील तुम्ही पाहिलं असेल की नवीन पॅन कार्ड येते, ते म्हणजे पॅन कार्ड 2.0. आता नवीन पॅन कार्ड येते, त्याच्यामुळे आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले असेल की आता नवीन पॅन कार्ड येते तर जुनं पॅन कार्ड आम्ही काय करायचं, की ते टाकून द्यायचं की ते बंद होणार आहे किंवा आम्हाला नवीन पॅन कार्ड काढावं लागणार आहे. त्याचबरोबर हे नवीन पॅन कार्ड का येतं आहे हा मोठा प्रश्न तुमच्या आमच्यासमोर सगळ्यांसमोर उभा राहिला आहे. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही अर्धवट सोडू नका, शेवटपर्यंत पहा. आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण आणि जेन्युइन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती दररोज पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण हे नवीन पॅन कार्डचे फायदे आपल्याला काय काय होणार आहेत. लक्षात घ्या, इथून पुढे जर आपल्याला पॅन कार्ड काढायचं असेल किंवा पॅन कार्डमध्ये दुरुस्त्या करायची असेल, म्हणजे आपल्या नाव चुकलेलं असेल, पत्ता वगैरे किंवा जन्मतारीख चुकलेली असेल, तर इथून पुढे आपण झिरो पेपरलेस या पद्धतीने दुरुस्ती करू शकणार आहोत. कमीत कमी कागदांची पूर्तता आहे ती आपल्याला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि ही सगळी प्रक्रिया आपण करताना आपल्याला एकही रुपया त्या ठिकाणी पेड करावा लागणार नाही आहे. तर ही सगळी प्रक्रिया ती फ्री असणार आहे. यासाठी आपलं केंद्र सरकार आहे ते एक नवीन पोर्टल म्हणजे पॅन कार्डसाठी एक विशिष्ट पोर्टल तयार करते. त्या पोर्टलच्या माध्यमातून आपण ही सगळी कामं आहेत, म्हणजे नवीन पॅन कार्ड बनवणं असेल किंवा त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करणं असेल, तर ही सगळी कामं आपण एकदम फ्रीमध्ये करू शकणार आहोत. तर लक्षात घ्या, नवीन पॅन कार्ड 2.0मध्ये महत्त्वाच्या बाबीवर फोकस केला आहे ते म्हणजे QR code. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे पण QR code आहे आमच्या पॅन कार्डवरती, तर या QR कोडमध्ये काय आहे? तर लक्षात घ्या, पहिलं जे आपलं पॅन कार्ड होतं त्याच्यावर देखील QR code होता, पण सुरक्षेच्या दृष्टीने पहिलं पॅन कार्डमध्ये काही त्रुटी होत्या, त्याच्यामुळे काही व्यक्तींची ओळख चोरण्याचा देखील प्रकार त्यावेळेला घडत होता. आणि त्याच्यामुळे या सुरक्षेच्या कारणास्तव हा जो डायनॉमिक QR code आहे तो या नवीन पॅन कार्डवरती मिळणार आहे. या QR कोडमध्ये तुमची जी सगळी माहिती आहे ती अचूकतेपणे असणार आहे. ती म्हणजे तुमचं नाव असेल, पत्ता, तुमचा जन्मतारीख वगैरे, ती सगळी माहिती एकदम अचूकतेने त्या ठिकाणी असणार आहे. आणि ज्यावेळेला हे तुमचं पॅन कार्ड स्कॅन केलं जाईल, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये आपण योजनांच्या वगैरे कुठे आपण ते जोडतो, त्यावेळेला ती सगळी तुमची माहिती आहे ती अचूकतेने शासनाच्या स्क्रीनवरती म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये ही माहिती दिसणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने हा जो पॅन कार्ड 2.0 आहे या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे आणि त्याचबरोबर 1432 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केलेला आहे. तर सरकार आपल्यावरती खूप पैसे खर्च करत आहे. तर मित्रांनो बघूया हे नवीन पॅन कार्ड काढण्यामागे सरकारचं नेमकं धोरण काय आहे किंवा हे नवीनच पॅन कार्ड काय येते. तर मित्रांनो लक्षात घ्या, हे नवीन पॅन कार्ड म्हणजे काय, तर आधीच्या पॅन कार्डची सुधारित आवृत्ती आहे. थोडक्यात आणि सहज भाषेमध्ये जाणून घ्या, जशी आपली फोर व्हीलर असते, काही वर्षांनी नवीन मॉडेल येतं, म्हणजे काय तर नवीन मॉडेलमध्ये काही ते चेंजेस केलेले असतात, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काहीतरी ॲड वगैरे केलेलं असतं. तसंच हे पॅन कार्डचं पण आहे. आधीचं पॅन कार्डची अपडेटेड आवृत्ती हे अपडेट होऊन पॅन कार्ड आलेलं आहे.
त्याच्यामुळे पॅन कार्डची ही सुधारित आवृत्ती असणार आहे. दुसरं म्हणजे आधीचं जे पॅन कार्ड होतं त्याच्यामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव काही त्रुटी होत्या आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती ही फसवणूक होत होती. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीची ओळख आहे ती देखील चोरण्याचे प्रकार आहेत यामध्ये घडत होते. त्यामुळे या सर्व घटनांना आळा बसवण्यासाठी पॅन कार्ड 2.0 मध्ये अधिक प्रगत व सुरक्षित टेक्नॉलॉजीचा वापर हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, फसवणूक ह्या शब्दाला तिथं आता जागाच राहणार नाही आहे. सगळं काय होणार आहे ते आपलं एकदम सुरक्षितरित्या होणार आहे. आता प्रश्नांकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्याकडे आमचं जुनं पॅन कार्ड आहे, तर आम्हाला नवीन पॅन कार्ड काढावं लागणार का? तर याचं उत्तर आहे, तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढण्याची काहीही गरज नाही. तुमचं जे जुनं पॅन कार्ड आहे तेच इथून पुढे चालणार आहे. लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची ती म्हणजे तुमच्या पॅन कार्डला जर आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही ते लिंक करून घ्यायचे. तुम्ही आधी चेक करू शकता, नसेल तर समथिंग 1000 रुपये आपल्याला तो दंड भरावा लागतो. त्यानंतर ही जी प्रोसेस आहे म्हणजे पॅन कार्डला आधार लिंक ती होते, तेवढं फक्त करून घ्या. तुम्हाला नवीन वगैरे पॅन कार्ड काढण्याची गरजही नसणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला चुकांची दुरुस्ती वगैरे करायची असेल म्हणजे तुमच्या नावामध्ये किंवा जन्मतारीख किंवा पत्त्यामध्ये काही बदल असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता सध्या तुम्ही करू शकता. त्यासाठी जी काही फी आहे ती आत्ता तुम्हाला पे करावी लागेल, म्हणजे 107 रुपयांचा आपल्याला भरणा त्या ठिकाणी करावा लागतो आणि नंतर ही सगळी आपली कामं आहेत ते आपण ही करू शकतो. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर बघा, काही लोकांच्या कार्डवरती हा QR code नाही आहे. तर 2017पासून हा जो QR code आहे म्हणजे 2017 ते 2024पर्यंत या कालावधीमध्ये ज्यांनी ज्यांनी पॅन कार्ड काढले त्यांच्या पॅन कार्डवरती हा QR code येत आहे. 2017च्या अगोदरपासून ज्यांची पॅन कार्ड आहे त्याच्यावरती QR code नाही आहे. तर त्यांनी काय करावं, ज्यावेळेला हे पोर्टल लॉन्च होईल त्याच्या वेळेला तुम्ही हे तुमचं पॅन कार्ड अपडेट करून घ्यायचे. ज्यावेळेला तुम्ही ते पॅन कार्ड तुमचं अपडेट कराल त्यावेळेला तो नवीन QR code आहे तो तुमच्या पॅन कार्डवरती मिळणार आहे. त्याच्यामुळे आता घाई वगैरे करण्याची गरज नाही किंवा घाबरून जाण्याची गरज नाही की माझं पॅन कार्ड बंद होईल का वगैरे. जेव्हा पोर्टल चालू होईल तेव्हा आपण या संदर्भात व्हिडिओ बनवूया आणि तसं काही अपडेट करायचं असेल तर ते त्यावेळेला करून कसं घेता येईल हे त्यामध्ये व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे दोन पॅन कार्ड असतील, लक्षात घ्या, तुमच्याकडे दोन पॅन कार्ड असतील दोन वेगवेगळ्या नंबरची, तर तुम्हाला त्यापैकी एक पॅन कार्ड आहे ते तुमचं बंद करावं लागणार आहे. जर तुम्ही ते पॅन कार्ड बंद केलं नाही तर त्याच्यावरती पेनल्टी लागणार आहे, तुम्हाला फाईन हा भरावा लागणार आहे. तर हे पॅन कार्ड तुम्ही कसं बंद करू शकता, तर तुमच्या शेजारच्या इन्कम टॅक्स ऑफिसला जाऊन हे तुमचं कार्ड आहे ते सरेंडर करू शकता आणि हे तुमचं कार्ड हे बंद करू शकता. त्याचबरोबर NSBLचं जे ऑफिस आहे तिथे जाऊन देखील तुम्ही हे कार्ड सरेंडर करून दोघांपैकी एक कार्ड बंद करून एक कार्ड तुम्ही हे चालू ठेवू शकता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा प्रकाश टाकूया. नवीन पॅन कार्ड आले त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका. तुमच्याकडे जर जुनं पॅन कार्ड असेल तर ते ठेवून द्या, ते चालणार आहे. बंद हे पॅन कार्ड कधीच होणार नाही. तुमचं आधीचं तुमचा हा पॅन कार्ड क्रमांक देखील तोच राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पॅन कार्डला जर आधार लिंक नसेल तर ते पहिलं करून घ्या. आणि ज्यांचं इथून पुढे नवीन पॅन कार्ड काढायचं आहे त्यांनी फक्त या पोर्टलच्या माध्यमातून ते इथून पुढे नवीन पॅन कार्ड काढू शकतात आणि ते फ्रीमध्ये काढू शकतात. हाच एक अपडेट आहे, एवढा मोठा काहीच नाही आहे. जर तुम्ही व्हिडिओ जर नीट पाहिला असेल तर तुम्हाला सगळं नीट कळून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जर चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.